ओम नमस्ते धर्मप्रेमी सज्जन हो, आपण बघत आहोत आर्य समाजाचे संस्थापक स्वामी दयानंद सरस्वती, त्यांना आपण महर्षीही म्हणतो, कारण ऋषितुल्य कार्य त्यांचं आहे. जे दलित उद्धारक आहेत, जे वेदांचे उद्धारक आहेत, वेदांचा प्रचार प्रसार करणारे आहेत. एकोणीस एकोणीसाव्या शतकातील हे महान आत्मा जे होऊन गेलेत, यांनी या ग्रंथामध्ये इतर मतपंथ संप्रदायांमध्ये काय काय लिहिलेलं आहे, ते मनुष्य जातीसाठी योग्य आहे की नाही, धर्माला अनुकूल आहे की नाही, आणि त्यांचं खंडनही केलेलं आहे, त्याचे विश्लेषणही केलेलं आहे. जसे मुस्लिम्स, ख्रिश्चन, जैन, बौद्ध, शीख, लिंगायत, यहुदी, हां, आणि त्यांच्यामध्ये जे इतर इतर छोटे छोटे पंथ आहेत त्यांच्याविषयी त्यांच्या पुस्तकांमध्ये काय काय दिलं आहे ते जसंच्या तसं स्वामींनी दिलेलं आहे आणि त्याच्यावरती विश्लेषण दिलेलं आहे संपूर्ण. तर आपण आपल्या मुलांना आणि स्वतःची बुद्धी ही भ्र भ्रमिष्ट होऊ नये म्हणून आपण हा ग्रंथ अवश्य वाचावा. हा क्रांतिकारक ग्रंथ आहे, हा अनमोल ग्रंथ आहे. ईश्वर आणि प्रकृती, जीव यांच्याविषयी माहिती देणारा, तसेच काय योग्य अयोग्य, धर्म अधर्म, सत्य असत्य, पाप पुण्य या सर्वांची माहिती देणारा हा ग्रंथ आहे. तर आपल्या घरात नक्कीच असावा. आपल्याला आणि आपल्या मुलांना जर इतर मतपंथ संप्रदायांमध्ये कन्वर्ट होण्यापासून, अर्थात धर्मपरिवर्तन करण्यापासून वाचवायचं असेल तर हा ग्रंथ आपल्या घरात असायला हवा. श्रोतेगण हो, हा एकमेव असा ग्रंथ आहे जगाच्या पाठीवरती की जो आपल्याला स्वतःच्या धर्माचं अगाध ज्ञान देणारा, घर बसल्या आणि इतर मतपंथ संप्रदायांशी डिबेट करणारा डिबेट करणारा करणारी बुद्धी देणारा असा हा ग्रंथ आहे श्रोतेगण. मग तुमच्या घरामध्ये तुमच्या दारावरती कुणी जरी आलं ना धर्मप्रचारासाठी तर त्याला याच्यातले प्रश्न विचारले ना तो पुढे बोलू शकणार नाही, त्याच्याकडे उत्तरच नसते. कारण हे पूर्ण आपलं विज्ञान फरक आहे. धर्म आणि विज्ञान आपली एक नाण्याच्या दोन बाजू आहेत. धर्माला सोडून आपलं विज्ञान नाही, विज्ञानाला सोडून आपला धर्म नाही. ठीक आहे श्रोतेगण, तर आपण आता बघत आहोत सत्यार्थ प्रकाशमधील व्याख्या, ईश्वराची व्याख्या. ठीक आहे, तर आपण आज बघणार आहोत ईश्वराचे नाव पिता का आहे, ईश्वराला पिता का म्हणतात. तर पारक्षण या धातूपासून पिता हा शब्द सिद्ध झालेला आहे. आणि यहा पाती सर्वांस पिता म्हणजे जो सर्वांचा रक्षक आहे. म्हणजे जसे एक पिता आपल्या संतानांची रक्षा करतो, त्यांवरती सदा कृपाळू होऊन त्यांची प्रगती व्हावी असे त्या पित्याला वाटत असते नेहमी, तसंच हा परमेश्वर सुद्धा आहे. आणि हा परमेश्वर हा परमेश्वर ओम नावाचा ज्या ब्रह्मांडाचं व्हायब्रेशन आहे, कंपन आहे, आणि तीच या ब्रह्मांडाची महाऊर्जा आहे, आणि तोच एक सत्य परमेश्वर आहे. तर त्या तो हाच परमेश्वर सर्व जीवांची या परमेश्वराला वाटतं की सर्व जीवांची उन्नती व्हावी, प्रगती व्हावी. आणि असं त्याला वाटला का नाही, जसं आपण एक पिता आपल्या मुलांविषयी हे करतो तसंच हा सर्व जगताचा पिता काय, पित्याला काय वाटतं की या सर्व मनुष्यांनी काय करावी, प्रगती करावी, उन्नती करावी, सर्व ऐश्वर भोगावेत. आणि उपासना तर अजिबात सोडायची म्हणजे स्वाध्याय कधीच सोडायचा नाही श्रोतेगण हो. ठीक आहे, ईश्वर उपासना ही कधीही सोडायची नाही. अष्टांग योगाचं पालन करायचं. अष्टांग योगाविषयी आपल्या आर्य समाजाचे अनेक व्हिडिओ आहेत. ठीक आहे, आणि फक्त आर्य समाज टाकलं की त्याच्यामध्ये ते सर्च करायचं तुम्ही, अष्टांग योग कसा असावा, कसा करतात, आणि त्याचं जर पालन केलं तर आपल्याला कुठल्याही ऐश्वर्याची कमी राहत नाही. ईश्वर आपल्याला सर्व काही प्रदान करतो आणि आपल्याला ती बुद्धी निर्माण करून देतो, तू काय करायला हवं आता जेणेकरून तुझी प्रगती होईल. ठीक आहे, अनेक अनेक आपले मार्ग मोकळे होऊन जातात. तर या धातूपासून जो हा पिता शब्द सिद्ध होतो आणि ज्याप्रमाणे बाप आपल्या संतानांची प्रगती, उन्नती इच्छितो आणि त्यांचे संरक्षण करतो, तर त्याचप्रमाणे परमेश्वर सुद्धा सर्व जीवांची उन्नती, प्रगती इच्छितो. त्याला असं वाटत नाही का आपलं का हे होत हे का नाही का, तो पिता आहे, पित्याला कधी वाटेल का आपलं का हे व्हावं म्हणून, वाईट व्हावं, कधीच नाही. तर जेवढा आपण ऐश्वर प्राप्त करू, जेवढा आपण आनंद प्राप्त करू, जेवढी आपण ईश्वराची उपासना करू, उपासना करत राहू, त्याच त्याचप्रमाणे परमेश्वर आपल्याला त्याचे फळ देणार, फळ देणार आणि फळ देत राहणार. ठीक आहे, आणि सर्व ज जीवांची उन्नती इच्छितो आणि त्यांचे संरक्षण करतो, आपले संरक्षणही तोच करतो, म्हणून त्याला पिता असे म्हणतात. तर संरक्षण कशा प्रकारे करतो? जो आपल्याला उस जी वेदांमध्ये उपासना पद्धत सांगितली आहे ना ईश्वराची, ती उपासना केल्याने आपण निडर होतो. आपल्याला जन्म अर्थात मृत्यूचे भय राहत नाही. श्रोतेगणो, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, आपल्याला भय राहत नाही कुठल्याच गोष्टीचं. जेव्हा आपण ईश्वर, कारण आपण पूर्ण समर्पण ईश्वराशी केलं ना, तर आपल्याला कुठल्याच गोष्टीचं भीती वाटत नाही या पृथ्वीतलावरती. आणि त्यांच्याशी दुष्टांशी लढण्याची शक्ती आपल्याला प्रदान करतो. आपण नवीन नवीन शस्त्र तयार करू शकतो ईश्वराची उपासना पूर्णपणे केल्यानंतर, मन लावून केल्यानंतर. ठीक आहे श्रोतेगणो, म्हणून वेद आणि विज्ञान हे दोन्ही, धर्म आणि विज्ञान, ज्ञान हे ज्ञान ज्ञान हे काय म्हणतात, ज्ञानाच्या दोन बाजू आहेत. धर्माला सोडून विज्ञान नाही, विज्ञानाला सोडून आपला धर्म नाही. ठीक आहे श्रोतेगण, म्हणून त्या ईश्वराचे नाव पिता असे आहे. आता पुढे बघूया, पितामह म्हणजे आजोबा. पिता म्हणजे आपला पिता आणि पितामह म्हणजे आजोबा. तर ह्या पितृनाम पिता स पितामहा, जो पित्यांचाही पिता आहे, जो पित्यांचाही पिता असल्या कारणामुळे त्या परमेश्वराचे नाव पितामह असे आहे. ठीक आहे, अगदी सरळ आणि सोपं आहे. तर ह्या पितामहानाम पिता स प्रपितामहा, जो पिता जो पित्यांच्याही पितरांचाही पिता आहे, म्हणजे आजोबा नाही पंजोबा, खापर पंजोबा म्हणतो आपण ज्याला, ठीक आहे, जो पितरांचा जो पिता जे पिता पित्यांच्या पितरांचाही जो पिता आहे, म्हणजे जसा पंजोबा आहे, खापर पंजोबा आहे, तर याच कारणामुळे त्या परमेश्वराला प्रपितामह असे नाव आहे असेही म्हणतात. पुढे बघूया. यो मिमिते मानयती सर्वां जीवान समाता, म्हणजे जसे पूर्ण कृपायुक्त जननी आपल्या संतानांचं सुख आणि प्रगती उन्नती चाहती है, म्हणजे हां बरं, जसे तसेच परमेश्वर ही सर्व जीवांची बढती प्रगती आणि उन्नती त्यालाही व्हावी काय सर्वांची अशी व्हावी प्रगती, तर याच कारणामुळे परमेश्वराला माता असे म्हणतात. म्हणजे ज्याप्रमाणे आई आपल्या मुलाचे, आपल्या आईला वाटतं ना की आपल्या मुलांना चांगली कर्म करावे, चांगली नोकरी करावी किंवा चांगला धंदा पाणी करावा आणि त्याच्यातून त्याला सुख मिळावा, ऐश्वर मिळावा, नाही का. म्हणून आई ज्याप्रमाणे आपल्या मुलांची सुख इच्छिते तर त्याच्या उन्नतीची इच्छा करते काय माता, बरोबर आहे की नाही, तर त्याची प्रगती व्हावी, तर त्याचप्रमाणे सर्व जीवांची ईश्वर उन्नती इच्छितो, बरोबर, म्हणून त्याला माता असेही म्हणतात. पुढे बघूया चरगती भक्षणायो हो, तर अंगपूर्वक या धातूपासून आचार्य हा शब्द सिद्ध होतो. आणि य आचारम ग्राहयती सर्व विद्या बोधयती स आचार्य ईश्वर हा, जो सत्य आचाराच सत्य आचाराचा सर्व वागणुकीचा सत्य वागणुकीचा ग्रहण करणारा आहे आणि सर्व विद्यांची प्राप्तीचा हेतू असून सर्व विद्या प्राप्त करून देतो आपल्याला, तर या कारणामुळे त्या परमेश्वराचे नाव आचार्य असे आहे. म्हणजे कोणत्या मार्गाद्वारे आपल्याला प्राप्त करून देतो? वेदांद्वारे आपल्याला सर्व चार वेदांद्वारे आपल्याला हा परमेश्वर ते ज्ञान प्राप्त करून देतो. कारण तेवढी आकलनाची बुद्धी आपल्याकडे आहे की नाही, विद्वानाकडून आपण बुद्धी हे घेणार ना ज्ञान, म्हणून परमेश्वराने ईश्वर मनुष्यांच्या कल्याणासाठी हे चार वेद दिलेले आहेत. तर लोकांना सदाचार संपन्न करवणारा आणि सद्विद्या प्राप्तीचा हेतू ईश्वर असल्या कारणामुळे त्याचा त्याला आचार्य असे म्हणतात. सद्विद्या म्हणजे कोणती? ही आपलीच चार वेद. ठीक आहे श्रोतेगण, आता पुढे बघूया. गुरु शब्दे या धातूपासून गुरु हा शब्द सिद्ध झालेला आहे. यो धर्म्यान शब्दान गुरुणात्युपदिशती स गुरुः स पूर्वेषामपि गुरुः कालेनानवच्छेदात. जो सत्यधर्म प्रतिपादक आहे सकल सकल विद्यायुक्त वेदांचा उपदेश करणारा आहे, जो सृष्टीच्या आदीमध्ये अग्नी, वायू, आदित्य आणि अंगिरा या चार आणि ब्रह्मादी गुरूंचा पण जो गुरु आहे आणि ज्याचा नाश कधीच होत नाही, याच गुणामुळे त्या परमेश्वराचे नाव गुरु असे आहे. म्हणजे परमेश्वर हा सत्यधर्म प्रतिपादक आहे, बरोबर? तो कधी आपल्याला वाईट शिकवतो का? नाही. तर सर्व विद्यायुक्त आहे. सर्व विद्या कशामध्ये दिली? चार वेदांमध्ये आपल्याला विद्या दिलेली आहे आणि वेदांचा उपदेश करणारा तो आहे. सृष्टीच्या प्रारंभी अग्निवायू, आदित्य आणि अंगिरा या चार ऋषींना जन्म घालून त्यांना त्यांच्या अंतर्मनामध्ये वेदांचं ज्ञान देऊन मग त्यांच्याकडून ब्रह्मा जे ऋषी आहेत हे पहिले पुरुष, त्यांच्याकडून ते चार वेदांचं ज्ञान प्राप्त करणारे हे ऋषी पहिले. आणि असल्या कारणामुळे तर या ब्रह्मादी जे गुरु आहेत त्यांचाही अशा अनेक गुरूंचाही जो गुरु आहे आणि जो सदैव अविनाशी आहे, त्याचा कधीच नाश होत नाही, म्हणून त्या परमेश्वराचे नाव गुरु असे आहे. ठीक आहे श्रोतेगण हो, आता बघूया अजगतिक्षेपणायोः जनी प्रादुर्भावे या धातूपासून अज हा शब्द सिद्ध होतो. आणि योजती सृष्टीं प्रति सर्वान् प्रकृत्यादीन पदार्थान प्रतिक्षती जानाती जनयती च कदाचिन्न जायते सोजहा. म्हणजे जो सर्व प्रकृतीच्या प्रकृतीचे अवयव आकाश आदी भूतपरमाणून यांचा यथा यांचे यथायोग्य यांना यथायोग्य मिळवणारा, कोणाला? आकाश अवयव, आकाश प्रकृतीचे जे अवयव आहेत, हे प्रकृतीचे अवयव आहेत काय? आकाश आणि भूत हे परमाणू अणू, तर यां यांना यथायोग्य तो मिळवणारा, जाणणारा, या सर्वांना जाणणारा, शरीरासोबत जीवांचा संबंध घडून आण आणून त्यांना जन्म देणारा, बरोबर नाही? जीव शरीर तेव्हाच काम करेल ना जेव्हा जीव त्याच्यामध्ये असेल. तर सर्व जीवांचा संबंध हा शरीराशी जोडून जोडून त्यांना जन्म देणारा आणि स्वतः कधीही जन्म न घेणारा हा परमेश्वर आहे. तर याच कारणामुळे त्या परमेश्वराचे नाव अज असे आहे. अज म्हणजे काय? कधीही जन्म न घेणारा. परमेश्वर प्रकृती पदार्थांना यथायोग्य रीतीने मिळवून सृष्टी निर्माण करतो, बरोबर आहे का नाही? आणि जीवांचा शरीराशी संबंध करून देतो आणि आपल्याला जन्मास घालतो आणि स्वतः कधी जन्मास येत नाही, म्हणून त्याला अज असे म्हणतात. तर आता आपण जे बघतो समाजामध्ये की आता ईश्वराने एवढे एवढे अवतार घेतले आहे, अशा अशा प्रकारे राम, कृष्ण, परशुराम, यानंतर अजून बरेचसे अवतार वगैरे दाखवले जातात. दशावतार, कोणी म्हणतं षोडशो षोडश अवतार, सोळा अवतार वगैरे वगैरे. तर जर इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की हा ईश्वर अज आहे, म्हणजे अजन्म आहे, तो कधीही जन्म घेत नाही, तर मग हे अवतार यांनी घडवले कसे? विचार करा श्रोतेगणो, अवतार घडला कसा? अवतार ईश्वर जर जन्मच घेत नाही तर त्याचा अवतार घ्यायचा प्रश्नच येत नाही. म्हणून ईश्वर हा अज आहे. समजलं श्रोतेगण हो, तो कधीही जन्म घेत नाही, कुठलाही अवतार घेत नाही. हा अवतारवाद वगैरे सगळे आपल्या सर्व यांना मनुष्यांना काय करणार आहे? भ्रमित करणार आहे. आणि यामुळे आपलं पतनच होत चाललेलं आहे. कशामुळं? ह्या अवतारवादामुळे. ठीक आहे. म्हणून सत्य सत्य ज्ञानाकडे चला, सत्यार्थ प्रकाशाकडे चला, सत्य सत्य ज्ञानाकडे चला, वेदांकडे चला. वेदच आपल्या मनुष्यांचे सर्व प्रकारचे कल्याण करणारे वेद आहे. दुसरं कुठलंही पुस्तक या जगावरती नाही. ठीक आहे, या जगात नाही आहे वेदांशिवाय जो मनुष्यांचं कल्याण करणार आहे. ठीक आहे श्रोतेगण हो, ओम नमस्ते.